नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण शेवईचा उपमा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. शेवईचा उपमा बनवण्याची ही माझी सोपी पद्धत आहे. ही पद्धत तुम्हाला नक्कीच आवडेल. इथे शेवईचा उपमा बनवत असताना कुठेही लगदा होत नाही, एकदम मोकळ्या आणि सुटसुटीत शेवया होतात, तुम्ही ते पाहू शकता. आणि त्यासाठी शेवया शिजवून घ्यायची, त्यातील पाणी काढून घ्यायची गरज नाही. आपण त्याला डायरेक्ट फोडणी देऊन शेवईचा उपमा बनवलेला आहे, तरी कुठेही लगदा झालेला नाही, एकदम मोकळ्या आणि सुटसुटीत होतात. आणि काही गडबडीत पटकन सकाळी नाश्त्यासाठी जर बनवायचे असतील तर तुम्ही अशा बनवू शकता. शेवया चिकट होतात किंवा लगदा होतो म्हणून शेवया शिजवून घेऊन त्याचा उपमा बनवला जातो. परंतु तुम्हाला ही पद्धत कशी वाटते पहा, एकदम मोकळ्या सुटसुटीत होतात, मऊसूत होतात आणि बनवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. तुम्ही ते पाहू शकता. अशा पद्धतीने आपल्याला शेवयाचा उपमा बनवायचा आहे. चवीला पण अप्रतिम लागतो आणि पाण्याचं कमी जास्त प्रमाण होईल या भीतीने तुम्ही शेवया जर शिजवून घेऊन जर करत असाल तर मी तुम्हाला पाण्याचं योग्य प्रमाण सांगणार आहे आणि या प्रमाणात जर तुम्ही बनवल्या शेवया तर तुमचं पाण्याचं कमी अधिक प्रमाण होणार नाही. शेवईचा उपमा बनवत असताना पाणी जर कमी पडलं तर शेवई कच्ची राहते आणि पाण्याचं प्रमाण जर जास्त झालं तर शेवईचा लगदा होतो. मग तुम्हाला मी योग्य प्रमाण, एकदम अचूक प्रमाण सांगणार आहे. या प्रमाणात पाणी तुम्ही वापरून शेवईचा जर उपमा बनवला तर तो तुमचा उपमा एकदम मोकळा आणि सुटसुटीत होईल. आपल्याला तिखट शेवया बनवायच्या आहेत, म्हणजे शेवईचा उपमा बन तो तिखट बनवायचा आहे. तुम्ही इथे पाहू शकता साहित्य काय काय घेतलेलं आहे. एक टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे, गाजर थोडंसं मी बारीक कट करून घेतलेलं आहे, कांदा घेतलेला आहे, हिरवी मिरची, बटाट्याचे काप करून घेतलेले आहेत, एक लहान बटाटा त्याचे काप करून घेतलेले आहेत, साल काढून शेंगदाणे घेतलेले आहेत. आपल्याला जिरे मोहरी फोडणीसाठी लागणार आहे आणि या शेवया घेतलेल्या आहेत, कढीपत्ता लागणार आहे, कोथिंबीर. तुम्ही पाहू शकता एवढ्या मी शेवया घेतलेल्या आहेत. याचा आपल्याला चार प्लेट उपमा बनवायचा आहे, म्हणजे एवढ्या शेवयामध्ये चार प्लेट उपमा छान असा बनतो. या ज्या शेवया आहेत त्या सासूबाईंनी घरी बनवलेल्या आहेत. गहू वलवून ज्या शेवया बनवल्या जातात त्या शेवया आहेत. मग तुम्ही मार्केटमधून जर शेवया आणत असाल तर ब्राऊन कलरची जी शेवई असते तर तुम्ही खिरीसाठी किंवा गोड शेवई ज्यावेळी बनवतो त्यासाठी वापरू शकता आणि पांढऱ्या कलरच्या ज्या असतात म्हणजे पांढऱ्या शेवया असतात त्या तुम्ही शेवईचा उपमा बनवण्यासाठी वापरू शकता. चला तर मग आता शेवईचा उपमा कसा बनवायचा ते पाहूया. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई छान अशी तापल्यानंतर एक चमचा तेल घालायचं आहे. तुम्ही आपल्याला सुरुवातीला शेवई भाजून घ्यायची आहे, मग तुम्ही इथे एक चमचा तूपही वापरू शकता. मी इथे एक चमचा तेल घातलेला आहे आणि तेलामध्ये या शेवया मंद गॅसवरती आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. जाडबुडाची कढई घ्या आणि शेवया भाजून घ्या. शेवया एकसारख्या जर भाजल्या गेल्या तर शेवईचा उपमा असू द्या किंवा तुम्ही गोड शेवया बनवल्या तर चवीला छान लागतात आणि छान अशा मोकळ्या सुटसुटीत होतात. तुम्ही जर घाई गडबडीत भाजल्या तर काही शेवया कच्च्या राहणार आणि काही करपणार, म्हणून मंद गॅसवरती ह्या शेवया तुम्हाला अशा हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तुम्ही ते पाहू शकता दोन ते तीन मिनटं मला या शेवया भाजून घेण्यासाठी लागलेली आहेत आणि या शेवया मी सुरुवातीपासून शेवटपर्यंत मंद गॅसवरती छान अशा भाजलेल्या आहेत. तुम्ही ते पाहू शकता शेवया भाजलेल्या आहेत, एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत आणि त्याच कढईमध्ये आपल्याला आता फोडणी द्यायची आहे. पुन्हा एक चमचा मी तेल घातलेलं आहे. तुम्ही इथे फोडणीसाठी तूप वापरू शकता. मुलांच्यासाठी जर बनवणार असाल तर नक्की तुपामध्ये बनवा, परंतु शेवईचा उपमा बनवत असताना मला मी तेल घालते आणि ज्यावेळी गोड शेवया बनवते त्यावेळी मी तुपामध्ये बनवते. एक चमचा तेल घातलं, तेल हलकंसं गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये शेंगदाणे घालायचे आहेत. तुम्ही इथे काजूही घालू शकता तुम्हाला जर आवडत असतील तर, परंतु मी तिथे शेंगदाणे घातलेले आहेत. सुरुवातीला शेंगदाणे घातलेले आहेत कारण ते थोडेसे खरपूस भाजले तर दाताखाली छान असे लागतात, म्हणून थोडेसे छान असे खरपूस मंद गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही पोहे बनवत असताना किंवा उपीट बनवत असताना शेंगदाणे सुरुवातीला तेलामध्ये भाजून घ्यायचे, म्हणजे छान असे खरपूस भाजले जातात. आता नंतर अर्धा चमचा त्यामध्ये जिरे घातले, अर्धा चमचा मोहरी घातली, चार पाच कढीपत्त्याची पानं घातली आणि एक हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली ती तेलामध्ये परतून घेतलेली आहे. कांदा जो कट करून घेतलेला तो आता आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा हलकासा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा, थोडासा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. थोडा वेळासाठी कांदा छान असा परतून घेतलेला आहे. तुम्हाला ज्या भाज्या आवडतात तुम्ही त्यामध्ये घालू शकता. मी एक गाजर त्यामध्ये बारीक कट केलेला आहे ते त्यामध्ये घातलेलं आहे. तुमच्याकडे जर हिरवे मटार असतील तर तुम्ही ते घालू शकता, परंतु माझ्याकडे काही नव्हते त्यामुळे मी गाजर आणि बटाट्याचे काप घातलेले आहेत. एक लहान बटाटा घेतला, त्याची साल काढून घेतलेली आहे आणि बारीक असे काप करून घेतलेले आहेत. ते आता आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. एक टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे, तोही इथे आता तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. अर्धा चमचा त्यामध्ये हळद घातलेली आहे आणि थोडंसं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद घातली, छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि थोडंसं झाकण ठेवून एक मिनिटासाठी वाफ दिलेली आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. पुन्हा परतून घेतलेलं आहे आणि आता ज्या शेवया आपण भाजून घेतलेल्या आहेत ते त्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. मी ते शेवया शिजवून घेतलेल्या नाहीत, या भाजलेल्या शेवया आहेत, यामध्ये मिक्स करून घ्यायच्या आणि तुम्हाला मी इथे पाण्याचा अंदाज सांगणार आहे. तुम्ही ज्या वाटीच्या मापाने किंवा कोणतंही भांडं घ्या, त्या भांड्याच्या मापाने जेवढ्या शेवया घेणार आहेत तेवढं त्यामध्ये पाणी घालायचं आहे. तुम्हाला असाही अंदाज जरी नाही आला तरी तुम्हाला मी ते सांगणार आहे. या ज्या शेवया आहेत किंवा आपण त्यामध्ये भाज्या घातलेल्या हे सर्व एकत्रित केल्यानंतर हे भिजेपर्यंत भिजून तुम्हाला मी दाखवते पाणी मी इथे किती घातलेलं आहे. या डब्याच्या मापाने शेवया घेतल्या, त्याच डब्याच्या मापाने पाणी घातलेलं आहे. एक डबा शेवया होत्या, एक डबा पाणी मी त्यामध्ये घातलेलं आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकता एवढ्या शेवया आपल्या त्यामध्ये पाण्यामध्ये बुडल्या पाहिजे, तेवढं पाणी त्यामध्ये घालायचं आहे. आणि हे पाणी थोडंसं गरम करून घालायचं आहे आणि झाकण ठेवून मंद गॅसवरती या शेवया शिजवून घ्यायच्या आहेत. तुम्ही ते पाहू शकता कुठेही आपल्याला पाणी जास्त झालेलं नाही किंवा पाणी कमीही पडलेलं नाही.
शेवया बुडेपर्यंत जेवढं मी पाणी घेतलेलं आहे तेवढंपर्यंत जर तुम्ही पाणी घेतलं तर तुम्ही बनवलेला शेवयाचा उपमा अगदी मोकळा, मऊ, लुसलुशीत आणि सुटसुटीत होणार. तुम्ही ते पाहू शकता, कुठेही शेवया चिकट झालेल्या नाहीत, शेवयांचा लगदाही झालेला नाही. आणि आता आपण एका प्लेटमध्ये या शेवया काढून घेऊया. माझ्याकडे कोथिंबीर थोडीच होती म्हणून वरून प्लेटमध्ये थोडीशी घातलेली आहे. तुम्ही सुरुवातीला ज्यावेळी आपण फोडणी देतो आणि त्यामध्ये पाणी घालतो, झाकण ठेवून ज्यावेळी शिजण्यासाठी ठेवतो त्यावेळी थोडीशी कोथिंबीर घाला, परंतु माझ्याकडे खूप कमी प्रमाणात होती म्हणून मी घातली नाही आणि ती थोडीशी मी कोथिंबीर घातलेली आहे. आणि या शेवया तुम्ही सकाळी नाश्त्यासाठी बनवू शकता, मुलांच्या डब्यामध्ये बनवून देऊ शकता. चवीला अप्रतिम लागतात, झटपट होतात. बनवण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे पण चव मात्र खूप छान आहे. या पद्धतीने शेवयाचा उपमा नक्की बनवून बघा, चवीला अप्रतिम लागतो. आणि आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या रेसिपी कशा वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.